Raj Thackeray यांच्या घातपाताचा उद्धव ठाकरेंचा कट होता, ramdas karam यांचा खळबळजनक आरोप. तर एवढी वर्ष गप्प का होता, मनसे आणि ठाकरेंच्या नेत्यांचा सवाल. पक्षीय अहंकार बाजूला ठेवत मेळाव्यासाठी झोकून काम करायचं, मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं ठरलं. दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून एकजुटीनं मोर्चाची तयारी सुरू. राज ठाकरेंच्या आवाहनानंतरही ठाकरेंच्या शिवसेनेकडून पक्षाचं चिन्ह वापरत मेळाव्याची बॅनरबाजी, तर विजयी मेळाव्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न आहे का, असा सवाल उपस्थित. नियोजित कार्यक्रमांमुळे Thackeray बंधूंच्या एकत्रित मेळाव्यामध्ये sharad पवारांऐवजी jayant patil जाणार, तर मेळाव्यावरून काँग्रेसचं मत आघाडीच्या आड येणार नसल्याचंही केलं स्पष्ट. शिवसेनेची पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया महिना अखेर पार पडणार. दोन हजार तीन नंतर प्रथमच घटनेनुसार निवडणूक. मुख्य नेता या पदासाठी एकनाथ शिंदेंनाही निवडणुकीला सामोरं जावं लागणार. केंद्रीय गृहमंत्री amit shah रात्री पुण्यात दाखल. बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यात उपस्थित राहणार. इतरही कार्यक्रमांना लावणार हजेरी. mahayuti चा महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरला. जिल्हास्तरावर भाजप अठ्ठेचाळीस, शिवसेना एकोणतीस तर राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये तेवीस पदं. एकशे अडतीस महामंडळांवर साडेसातशे सदस्यांची वर्णी लागणार. आजपासून दिल्लीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं महामंथन. सरसंघचालक मोहन भागवत आणि सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार. ठाण्यात परप्रांतीय दुकानदाराची मराठी ग्राहकाला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण. ठाकरेंच्या शिवसेनेकडून समज, दुकानदाराचा कान धरून माफीनामा. palghar च्या वाडामध्ये रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. माझानं बातमी दाखवताच प्रशासनाला जाग. आश्रमशाळेत विद्यार्थ्यांची निवासी व्यवस्था. amarnath yatra चा आज दुसरा दिवस. काल बारा हजारांहून अधिक भाविकांनी घेतलं बाबा बर्फानींचं दर्शन. संपूर्ण सुरक्षेत भाविक दर्शनासाठी रवाना.
दुसऱ्या कसोटीत shubman gillच्या द्विशतकाच्या जोरावर भारताचा पाचशे सत्याऐंशी धावांचा डोंगर. गिलनं ठोकल्या दोनशे एकोणसत्तर धावा. दुसऱ्या दिवस अखेर इंग्लंड तीन बाद सत्याहत्तर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.